नमस्कार मित्रांनो, शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे आज मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या भेटीसाठी शिवतीर्थवर दाखल झाल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील दोन प्रमुख नेत्यांची ही भेट अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जात आहे. दरम्यान आज सकाळी 11:30 वाजता उद्धव ठाकरे एकटेच राज ठाकरे यांच्या घरी दाखल झाले. सुमारे 2 तास चाललेल्या या भेटीदरम्यान या दोन नेत्यांमध्ये नेमकी काय चर्चा झाली याबद्दल उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. मात्र मिळालेल्या माहितीनुसार ही भेट आगामी निवडणुका आणि बदलत्या राजकीय समीकरणांवर आधारित असल्याचे सांगितले जात आहे. एवढंच नाही तर उद्धव ठाकरे यांच्या गटाचे प्रयत्न मनसेला महाविकास आघाडीमध्ये सामील करून घेण्याकडे असल्याचे बोलले जात आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार यांनीही मनसेला मविआत येण्यासाठी सकारात्मकता दर्शवल्याचे वृत्त आहे. त्यामुळे आजच्या भेटीत याच विषयांवर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात थेट चर्चा झाली असल्याची शक्यता आहे. दरम्यान राज्यात स्थानिक स्वराज्य निवडणुकांचे वारे वाहत असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसारखा एक महत्त्वाचा पक्ष महाविकास आघाडीत सामील झाल्यास आघाडीच्या ताकदीत मोठी वाढ होऊ शकते. त्यामुळेच उद्धव ठाकरे स्वतःहून राज ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन हा एक घाव दोन तुकडे करण्याचा प्रयत्न करत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. या दोन भावांमधील राजकीय संबंध अनेक वर्षांपासून ताणलेले असले तरी राजकारणात कोणतीही गोष्ट कायम नसते. आजची ही भेट भविष्यातील मोठ्या राजकीय बदलांची नांदी ठरू शकते. मनसे महाविकास आघाडीत सामील होणार का याबद्दलचा अंतिम निर्णय आजच्या चर्चेतून झाला असेल तर तो लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. या भेटीकडे केवळ शिवसेना आणि मनसेचे कार्यकर्तेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनता उत्सुकतेने पाहत आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.